नमस्कार, मी Mukesh Toranekar, भिवंडी तालुका दलोंडे येथून या म्हसा यात्रेसाठी आलेलो आहे. माझ्याबरोबर माझी फॅमिलीसुद्धा आहे. आम्ही प्रथम या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले आहे. या मंदिराचं नाव आहे खांबलेश्वर मंदिर. या मंदिरामध्ये माझा मुलगा हितेश व भावाचा मुलगा करण दोघेसुद्धा आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडून या खांबलेश्वर मंदिराचं जो इथं खांब आहे, या खांबाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. इथं माझा मुलगा या मंदिराच्या खांबलेश्वर खांबाला पुष्पहार लावून तिथे श्रीफळ फोडीत आहे. श्रीफळ फोडल्यानंतर आम्ही इथून बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर लगेचच आपल्या इथं महाप्रसाद मंदिराच्याच बाजूला आहे. मिठाई, पेढे, बर्फी, लाया, काजू अशी अनेक दुकानं इथं लागलेले आहेत. मावा पेढा, बर्फी पेढा, मिठाई, अनेक मिठाई असे लागलेले इथं. त्यानंतर आम्ही समोरच्या रोडवर आलेले आहेत. रोडवर आल्यानंतर बघा तेथील गर्दी. या यात्रेमध्ये अनेक अशी दुकाने लागलेली आहेत. इथं 10 रुपयामध्ये कोणती पण वस्तू घ्या. महिलांसाठी कटलरी. या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे की यात्रेमध्ये आपल्या घरासाठी, संसारासाठी पाहिजेल ती वस्तू या यात्रेमध्ये मिळते.
लहान मुलांसाठी खेळणी, खूप चांगले असे खेळणे आहेत. चहाची ग्लास, मोबाईलसाठी जे बॅक कवर लागतात ते 100 रुपयामध्ये बॅक कवर. चादरी, कांबळे असे अनेक दुकानं या बाजारात लागलेले आहेत. टोपली, त्यानंतर आम्ही येथे जेवणासाठी आलेले आहेत. हा छोटासा हॉटेल आहे या म्हसामधील आणि इथं आम्ही राईस मागवलेले. जेवण केल्यानंतर आम्ही पुन्हा इथून बैल बाजाराकडे जाते.
इथे शूज लावलेले आहेत, पडदे, बॅग, स्कूल बॅग लागलेले आहेत. 500 रुपयामध्ये दोन बॅग. दोन बॅग आम्ही सुद्धा खरेदी केलेले आहेत मुलांसाठी. त्यानंतर आम्ही ब्लँकेट घेतलेले आहेत. 600 रुपये जोडी ब्लँकेट असे घेतलेले आहेत आम्ही. माझे मिसेस ब्लँकेट डोक्यावर घेऊन चाललेले आहे. येथे अननस सरबत 10 रुपयामध्ये ग्लास.
अननस सरबत नाही, पायनॅपल.
अरे च्या. त्यानंतर इथं बैल पुतळे अशा अनेक मूर्त्या आहेत. या मूर्त्या स्वस्त दरात दिल्या जातात. बघा किती सुबक अशा मूर्त्या आहेत बैलांच्या. त्यानंतर आपले छत्रपती शिवाजी महाराज, राधाकृष्ण. त्यानंतर इथेशी लहान मुलगी आहे 5-6 वर्षाची, ती दोरावर चालत आहे. त्या दोरावर सायकलीची रिंग आणि त्या रिंगेमधून ती दोरावर प्रवास करीत आहे. खरोखर अशी कसरत आहे. पोटासाठी कसरत करणारी ही छोटीशी मुलगी जी पूर्ण परिवाराचा म्हशामध्ये पूर्ण संसाराचा जे आपले सामान असतात ते पूर्ण म्हशामध्ये मिळतं. कोयते, कुऱ्हाडी, पंजे, पावडे, पायली, टोपल्या, सुपं, उखली अशा अनेक वस्तू इथं मिळतात. मुसल, चाप, टोपली, छोट्या टोपली. इथं उखल्या किती आहेत बघा. येथे फायबरची एक हातचाले केलेले, त्यामुळे आपला भाजीपाला कापण्यासाठी खूप चांगली अशी मदत होते. जेवढं लवकरात लवकर आटपते. आम्ही सुद्धा एक बॉक्स घेतलेले त्यातला. भाल्या, जाली, जनावरांसाठी लागणारे पूर्ण सजावट सामान, घुंगरू, पागा असे अनेक. आपण बैल बाजारात आलेले. इथे बघा छोटे असे किल्लार, गुलाल टाकूनच आणलेले आहेत. 1,20,000. छोटे छोटे खिल्लार किती मस्त आहेत बघा.
एक खिल्लार. पांजरपोली बैल. नांगरासाठी खूप चांगला आहे. I love Mhasa. चला, आम्ही आता इथून घरी निघत आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका.